तर नमस्कार मित्रांनो, आपण आज पोहोचलो आहोत शेगाव नगरीत.
कर दिया अपन दोनों, तो दोनों आराम से वाटर पार्क में जाएंगे.
संत गजानन महाराज यांची पदस्पर्शाने पावन झालेली संत नगरी म्हणजे शेगाव नगरी.
7-10 व्यक्ति भी आधा घंटे नहीं हो, आधा घंटे 7-10 लेके आने की नहीं, इतने प्रकार लेंगे वहाँ पे समझो
आम्ही आज आपली गाडी घेऊन शेगाव इथं आलो असतो. आज ही पार्किंग पाहून घ्या मित्रांनो, किती सुंदर आणि छान आहे. ए पासून तर झेडपर्यंत ABCDFGHIJKLMNOPQRSTUVWXYZ अशा या पार्किंगमध्ये सुसज्ज अशा सुंदर अशा पार्किंगमध्ये आपली गाडी पार्क केली आहे व पार्क करून तिची सुरक्षा व्यवस्थित आहे.
3 घंटे 4 घंटे क्या वो मैं बोलता हूँ, उसके साथ हम दोनों के अंदर 2-3 घंटे जाएंगे, कितने परेशान करेंगे भाई यार. किसी को नहीं बेटा, उनमें जिस दिन जाएंगे ना अपन, उस दिन मैं वाटर पार्क में लेके जाऊंगा. एक और काम नहीं करेगा.
किंवा आपल्या गाडीचं ऑइल वगैरे गळत असेल तर त्या पार्किंगमध्ये त्या ऑइल न गळू नये त्यासाठी सुद्धा ट्रे वगैरेची व्यवस्था आपण त्या कर्मचाऱ्यांकडे मागणी करू शकता.
हाँ, ऐसे नहीं तू कौन क्या किती रह दादा?
अशी सुंदर अशी पार्किंग व्यवस्था आहे.
तू दादा नाराज नको, अपन दोनों जाएंगे ना.
चला तर मग मित्रांनो, आपण आता पुढे जाऊया. पुढे जाऊन आपण मंदिराचं दर्शन घेऊया आणि पार्किंगच्या पुढे गेल्यानंतर बाहेरचा रस्ता आहे म्हणजे दर्शनाकडे जाण्यासाठी.
नहीं, मैं जब तक कहूँगा तो तुरंत 10 करेंगे 4 घंटे ना.
चला तर मित्रांनो, आपण दर्शन करूया. मित्रांनो, गर्दी असल्याकारणाने आज उद्या संत गजानन महाराजांचा प्रकट दिन आहे 20 फेब्रुवारी, म्हणून मी असं ठरवलं की चला आता गर्दी असल्याकारणाने, दिंडीवाले येत असल्याकारणाने चला श्रींचे मुखदर्शन घेऊया. व मुखदर्शन घेण्यासाठी मी गेलो होतो. तो समोरच्या बघू शकता मित्रांनो, गजानन महाराजांच्या दर्शनासाठी भरपूर गर्दी होती. गर्दी झाल्यानंतर दर्शन केल्यानंतर प्रसादालयाकडे आलो.
जाने का
प्रसादालयाजवळ आलो असता हात धुण्यासाठी किती भारी सुविधा केली आहे. म्हणजे पाण्याचा वापर किती कमी केला जातो, म्हणजे पाणी वाया जाऊ नये. मध्ये आलो जेवण करण्यासाठी, जेवण केल्यानंतर हात धुण्याची एकदम भारी व्यवस्था आहे, पिण्याची पाण्याची व्यवस्था आहे. जेवण इतकं सुंदर होतं मित्रांनो. चला तर मग आपण आता जेवणाचा आस्वाद घेऊया. चला मग पाहूया जेवणामध्ये काय काय आहे. तर जेवण करत असताना जेवणामध्ये पोळी, भात, वरण, बेसन आणि भाजी सुंदर असे जेवण होतं मित्रांनो. तर आम्ही चला तर जेवण केलं आणि गजानन महाराज दर्शन घेऊन आम्ही आपल्या गावाकडे निघालो. चला गजानन महाराज की जय, गण गण गणात बोते. आणि तिथं आरोचं पाणीसुद्धा आहे मित्रांनो प्यायला भक्तांच्या सेवेसाठी. जय गजानन.